नमस्कार. स्मशानात आईचं पार्थिव बाजूला ठेवून आईच्या दागिन्यांसाठी सख्या दोन भावांच्यात मारामारी, एकतर थेट चितेवरच. नेमकं प्रकरण काय घडलं ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच मुलं म्हणजे आईवडिलांसाठी म्हातारपणात आधार देणारी काठी असतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपण गेल्यानंतर आपल्या मुलांनी अगदी गुण्यागोविंदाने राहून संसार करावा. परंतु माणुसकीला काळीमा फासणारी घटना राजस्थानच्या कोटपुतली बहरोड जिल्ह्यातील विराटनगर येथील लीलाचा बास ढाणी या ठिकाणी एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला होता. यावेळी मृत महिलेच्या मुलांमध्ये प्रॉपर्टीमधून वाद सुरू होता. तिच्या अंत्यसंस्काराची तयारी करून पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आलं आणि तिथेच दोघे भाऊ भांडायला लागले. बाकीचे लोक पार्थिव खांद्यावरती घेऊन उभे होते, पण हे दोघे भाऊ मात्र आईच्या दागिन्यांसाठी भांडत होते. त्या दोघांनीही गावकऱ्यांना शेवटी अट घातली, ती म्हणजे दागिने जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत आईवरती अंत्यसंस्कार होणार नाहीत. त्यानंतर गावकऱ्यांनी मध्यस्थी करून महिलेच्या मोठ्या मुलाकडे सर्व दागिने दिले आणि मगच मृतदेह अंत्यसंस्कारासाठी ठेवला.